नमस्कार मित्रांनो, आज आपण अभ्यास करणार आहोत की सोरियासिस कसा लपवावा. साधारणतः ज्यावेळेला आपल्याला सोरियासिस आहे, आपण उपचार करत आहात, तर आपण कायम घरात बसून राहणार नाही, आपण बाहेर जाणार आहोत आणि लोक आपल्याला प्रश्न विचारणार आहेत. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर, तळ हाताला, तळ पायाला जर आपल्याला कुठे सोरियासिस असेल, आपण कुठे इंटरव्ह्यूला जाणार असाल तर त्यावेळेला काही काळाकरता आपल्याला तो सोरियासिस समोरच्यांना दिसू नये किंवा लवकर लक्षात येऊ नये यासाठी तो लपवावा लागणार आहे. तर तो कशा प्रकारे आपण लपवू शकतो जेणेकरून कुठल्याही काही मे खूप स्ट्रॉंग मेडिसिन्स किंवा काही त्याचे अपायकारक न घेताना. सगळ्यात पहिल्यांदा मी सांगेल की त्वचा ही स्वच्छ धुवावी, केस स्वच्छ धुवावेत, त्याच्याने आपले स्केल्स निघून जातील. पण प्रश्न असा आहे की ज्या वेळेला आपण त्वचा किंवा चेहरा धुतो तर ती जी सोरायसिसची त्वचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला लालसरपणा आलेला दिसेल आणि हा लालसरपणा लगेच लक्षात येतो. तर हा लालसरपणा दिसायला नको म्हणून मॉइश्चरायझर लावायचे आहे. मॉइश्चरायझर लावल्याने काय होणार आहे की तुम्ही जेव्हा मॉइश्चरायझर लावतात त्यावेळेला ती जी स्किन आहे ती मॉइश्चराईज होणार आहे आणि थोड्या वेळाने तो लालसरपणा जाणार आहे. पण तरी देखील जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्हाला लालसरपणा जात नाही, तुम्हाला लपवायचा आहे, तर तुमच्या स्किनचे याच्यामध्ये एक फाउंडेशन नावाचं एक मेकअपमध्ये एक प्रकार आहे की जो तुमच्या स्किनच्या कलरचा कलर मिक्स आणि त्याप्रमाणे आपल्याला करता येतो. पण ज्यावेळेला तुम्ही मेकअप करा चेहऱ्यावर आणि ते जे फाउंडेशन वापरा की ते फाउंडेशन मॅच करा तुमच्या स्किनच्या कलरशी आणि सोरायसिसच्या ह्याच्यावर. अशा प्रकारे तुम्ही ते वापरून तुम्ही ते झाकू शकतात काही काळाकरता विशिष्ट प्रकारचा मेकअप करून. आणि तुमचा चेहरा आणि हात याच्यावर जर तुम्ही त्या प्रकारे ते वापरलं तर सहसासहसी कोणाच्या लक्षात येणार नाही. त्यानंतर बऱ्याच वेळेला रुग्णांना ज्या वेळेला या ठिकाणी कपाळावर सोरियासिस असतो त्यावेळेला मी बघितलं आहे की ते रुग्ण आपली जी केशभूषा आहे ती असे केस खाली घेतात आणि ते करतात. कानामागचा सोरियासिस असतो तर आपण कानावर केस घेऊ शकतो, स्त्रिया ते अशा प्रकारे करू शकतात. तर अशा प्रकारे आपण जर सोरियासिस लपवला तर आपल्याला बऱ्याच वेळेला काही विनाकारण विचारणाऱ्या प्रश्नांपासून मुक्ती मिळू शकते. त्याच्यानंतर सोरियासिस रुग्णांनी जी कपडे घालायची असतात ती पूर्ण कपडे घालायची असतात, सैलसर सुती कपडे वापरायचे, टाईट कपडे नाही वापरायचे. कारण तुम्ही टाईट जर कपडे वापरले ते घट्ट कपड्यांमुळे तुमच्या त्वचेला घर्षण होईल आणि सोरायसिसच्या जखमांना खाज येईल. त्यामुळे सैलसर सुती कपडे वापरायचे ज्याच्याने हवा खेळती राहील आतमध्ये आणि तुमची जी त्वचा आहे तुम्हाला इरिटेट करणार नाही, स्केल्स जे आहे ते सहज निघून जातील. तर अशा प्रकारे जर तुम्ही कपडे घातलेत किंवा अशा प्रकारे तुम्ही सोरियासिस लपवण्याचा प्रयत्न केला तर सहज लपवता येतो आणि इतर लोकांच्या प्रश्नांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. धन्यवाद.